सहा ऑगस्ट रोजी आमदार येथील झोपळे क्लिनिक आरोग्य केंद्रामध्ये निरामय हॉस्पिटल बनी व निरामय समृद्धी फाउंडेशन झोपळे क्लिनिक यांच्या संयुक्त विद्यमाने महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य अंतर्गत मोफत आरोग्य शिबिर संपन्न झाले शिबिराबरोबरच प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेच्या आयुष्यमान भारत कार्डची नोंदणी करण्यात आली शिबिरामध्ये विविध आजारांच्या एकशे त्र्याहत्तर रुग्णांनी लाभ घेतला आहे गरजू रुग्णांची ब्लड शुगर टेस्ट ई सी जी मोफत करण्यात आले डॉक्टर अविनाश शिंदे यांनी उपस्थित ग्रामस्थांना योजनेची माहिती समजावून सांगितली तसेच साथीच्या आजारांवर मार्गदर्शन केले यावेळी निरामय हॉस्पिटलचे डॉक्टर स्वप्नील नागरे डॉक्टर गोवर्धन झोपडे डॉक्टर मंजुळा झोपडे तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर अभय बंगाळ तिरहळ आरोग्य केंद्राचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर देवेंद्र चौरे देवळी कराड आरोग्य केंद्राचे डॉक्टर सचिन पगार आरोग्यसेवक सुरेश कवर आशा सेविका सुमन दळवी वैशाली बागून डॉक्टर सुनील कुबडे आरोग्यसेविका हिरे आरोग्यसेवक अजय राऊत आरोग्य पर्यवेक्षक जाधव पोलीस पाटील बेबीलाल बेबीलाल वाघमारे सरपंच गुलाब पालवी उपसरपंच नामदेव पालवी ग्रामसेवक सुनील बस्ते हिरामय हॉस्पिटलचा स्टाफ व ग्रामस्थ उपस्थित होते आदिवासी भागात लोक आजारी असतात परंतु ते पैशाअभावी दवाखान्यात जाण्यास तिरंगाई करतात आदिवासी भागातील लोकांना रेशन कार्ड व आभा कार्ड कसा का व कोणत्या हॉस्पिटलमध्ये वापर करायचा या पावसाच्या वातावरणात थंडी ताप खोकला जुलाब अशा पेशंट यांनी वेळीच उपचार घ्या असा देखील सल्ला डॉक्टरांकडून देण्यात आला आहे प्रतिनिधी गणेश पवार कळवण